Hi everyone, welcome back to my channel. तर संध्याकाळच्या वेळी एका फंक्शनसाठी आम्ही निघालो होतो आणि घरापासून म्हणजे थोड्याशा अंतरावरतीच फंक्शन होतं, त्यामुळे आम्ही फॅ ऑल फॅमिली निघालो होतो. सोबत जाताना बुके नेला होता आणि म्हणजे त्या हॉलचा वर्धापन दिन होता, म्हणजे दिदींचं लग्न ज्या हॉलमध्ये झालं ना त्या हॉलचा त्या दिवशी वर्धापन दिन होता. म्हणून सगळ्या इथून मागचे जे काय फॅमिलीज ज्यांचे काही लग्न झाले त्या सगळ्या फॅमिलीजला आणि कपल्सला त्या कार्यक्रमासाठी इन्व्हिटेशन दिलं होतं. आणि संध्याकाळच्या वेळी हा कार्यक्रम सगळा अरेंज केला होता आणि खूप भारी वाटत होतं, कारण की व्यवस्था म्हणजे तसली भारी केली होती, खूप छान. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो आणि मग तिथे गेल्यानंतर गाण्यांचा कार्यक्रम वगैरे छान चालू होता. खूप सुंदर गाणी म्हणत होती ती, म्हणजे जी जुनी गाणी असतात ती गाणी म्हणत होते आणि खूप सुंदर असा आवाज होता त्यांचा. मग आम्ही तिथे जरा वेळ बसलो, कार्यक्रमाला अजून सुरुवात म्हणजे होणारच होती, तोपर्यंत पाणी आणि कोकम सरबत वगैरे घेतलं होतं. बरेच लोक आले होते, कारण की इथून मागचे जे काही लग्न झालेत ते सगळ्या फॅमिलीज येणं म्हणजे खूपच मोठी गोष्ट झाली. त्याच्यासोबत त्यांचं नवीन हॉलसुद्धा तिथे तयार होणार होता, म्हणजे जवळच त्या हॉलपासून. मग कार्यक्रमाला सुरुवात झालीच होती हळूहळू. आणि यात म्हणजे जे couples लग्न झाले ह्या हॉलमध्ये त्या काही सिलेक्टेड couples cake कटिंगसाठी सुद्धा स्पेशली इन्व्हिटेशन दिलं होतं. त्याच्यामध्ये दिदी आणि दादाला सुद्धा बोलवलं होतं, पण काही कारणामुळे ते काही येऊ शकले नाहीत. त्यामुळे मग आम्ही आम्हीच म्हणजे बाकीचे सगळे फॅमिली आम्ही घरातले सगळेजण गेलो. आणि मग त्याच्यानंतर मग कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवातच झाली होती, पाच ते दहा मिनिटात गेल्यानंतर. आणि मग त्यांनी काही त्यांचे जे काही नवीन हॉल होते त्याचा व्हिडिओ वगैरे स्क्रीनवरती सगळ्यांना दाखवलं आणि मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. आणि मग जे गेस्ट आले होते त्यांचं स्वागत वगैरे केलं आणि मग cake cutting केला couples तर्फे. आणि खूप छान म्हणजे फटाकडे वगैरे वाजत होते, त्यामुळे वातावरण खूप भारी वाटत होतं संध्याकाळचं. आणि अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने बघा आपण संध्याकाळचं बाहेर जातो, फ्रेश होतं एकदम. आणि मग कार्यक्रम संपला की आम्ही मग नंतर जेवायला बसलो होतो आणि भरपूर लोक आले होते, कारण की जेवढे लग्न झाले तेवढे म्हणजे फॅमिलीज आणि सोबत सगळे couples, बाकीचे नवीन काही मोठे गेस्ट असतात ते आले होते, त्यामुळे भरपूर गर्दी होती तिथे. आणि त्याच्यानंतर मग जेवणामध्ये त्यांनी ना स्वीटमध्ये उकडीचे मोदक ठेवले होते. म्हणजे मी पहिल्यांदाच असं काही नवीन पदार्थ बघितलं होता की म्हणजे आपण नेहमी स्वीटमध्ये वेगळे पदार्थ म्हणजे एक्सेप्ट करतो, पण पहिल्यांदाच मी उकडीचे मोदक जेवणामध्ये बघितले होते स्वीट म्हणून. खूप छान. आणि एवढ्या सगळ्या लोकांसाठी म्हणजे उकडीचे मोदक बनवणं म्हणजे खूप म्हणजे it is impossible. आणि खूप भारी लागत होते चवीला ते सुद्धा. आणि सोबत कोथिंबिरीच्या वड्या सगळ्यांसाठी स्पेशली. आणि मग मस्तपैकी आम्ही तिथे थांबून जेवण वगैरे केलं आणि बराच वेळ आम्ही तिथे बसलो होतो. आणि त्याच्यानंतर मग भरपूर लोक आले होते, म्हणजे आमच्या दोघींचं जेवण वगैरे झालं होतं पण त्यांचं राहिलं होतं आणि गर्दीसुद्धा होती. नंतर जेवणानंतर आईस्क्रीम वगैरे होतं, पण आम्ही तिथे जरा वेळ बसतो आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे ना म्हणजे उन्हाळ्यामध्ये हा कार्यक्रम होता त्यामुळे ना भरपूर वारं वगैरे सुटलं होतं आणि पावसाला थोडी थोडी सुरुवात झाली होती, त्यामुळे पटकन आवरून आम्ही संध्याकाळच्या वेळी तिथून निघणारच होतो. भरपूर लोक आले होते आणि मग पप्पांनी आणि त्यांनी मिळून म्हणजे जे मेन ओनर आहेत त्या हॉलचे त्यांना बुके वगैरे दिला आणि फोटोज वगैरे काढून घेतले आणि मग त्यांचंसुद्धा जेवण वगैरे आवरल्यानंतर मग आम्ही संध्याकाळच्या वेळी घरून निघालो, म्हणजे हॉलवरून तिथून निघालो घरी जायला. आणि अशा पद्धतीने बघा संध्याकाळचा कार्यक्रम झाला आणि भारी वाटलं त्या निमित्ताने, म्हणजे अचानक इन्व्हिटेशन आणि आम्ही गेलो त्या निमित्ताने तरी. आणि चला तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूयात अशाच काही नवीन गोष्टींसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्यापैकी कोणी नवीन असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपले सगळेच व्लॉग बघायला मिळतील. चला भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय.